नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक टिप शेअर करणार आहे. कितीही जुनी तेलकट आणि काळी कढई असू दे, एकदम स्वच्छ निघणार. तर बघा ही कढई किती तेलकट झाली आहे बाहेरच्या साईडनी सुद्धा आणि आतल्या साईडनी पण. तर चला मग आता हिला पटकन क्लीन करायला घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक चमचा मीठ घेतले आणि एक चमचा इथे आपल्याला लिंबू सत्व पाहिजे, हे कुठल्याही किराणा दुकानावर तुम्हाला मिळेल. आणि त्यानंतर इथे मी vinegar घेतले, जर हे नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा घेऊ शकता. आणि त्यानंतर एक चमचा एवढा खायचा जो सोडा असते तो टाकलाय मी. खायचा सोडा वापरल्यामुळे काय होईल, कढईवरती जे काळपटपणा आलाय तो लवकर निघायला मदत होईल आणि लिंबू तेलकटपणा कमी करण्यासाठी इथे आपण वापरतोय. तर मीठ आता यामध्ये काय टाकलंय आपण, बाकी ज्या गोष्टी ॲड केल्यात त्या लवकर ॲक्टिवेट व्हाव्यात यासाठी आपण यामध्ये मीठ घातले. तर आता हे सोल्युशन आपलं बनून रेडी आहे. तर लिंबाची जी फोड आहे ती घेतली आहे मी. आता हे सोल्युशन आपण कढईला आधी मागच्या साईडने लावून घेऊयात आणि सोल्युशन सगळ्या साईडने व्यवस्थित लावून झालं की पाच ते दहा मिनटं आपल्याला ही कढई अशीच ठेवायची आहे. आणि पाच मिनिटांनंतर आपल्याला आणखी एक गोष्ट लागणार आहे, ती मी पुढे सांगतेच. आधी आपण हे कढईला सगळ्या साईडने व्यवस्थित लावून घेऊयात आणि मिठामुळे जे काही डाग वगैरे असतात ते पण लवकर निघायला मदत होते. तुमची कितीही जुनी कढई असू द्यात किंवा कितीही घाण झालेली असू द्यात, या सोल्युशनने तुमची कढई नक्की पुन्हा नव्यासारखी होणार. आता तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितलाच आहे आणि ही टिप जर तुम्हाला आवडत असेल, हिचा रिझल्ट तर तुम्हाला समोर दिसणारच आहे, पण तरीही तुम्ही व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही नक्की करा. तर चला आता हे सोल्युशन मी सगळ्या साईडने लावून झाले. तर आता कढईला आपण जवळपास पाच ते दहा मिनटं असंच ठेवूयात आणि पाच ते दहा मिनटं झाल्यावर कुठलंही स्क्रबर घ्यायचे, तुम्ही जी तारेची घासणी असतात ती पण घेऊ शकता आणि थोडंसं लिक्विड डिशवॉशर घ्या किंवा तुम्ही साबण वापरत असाल तर साबण घेतली तरीही चालेल. आणि आता कढई घासून घ्यायची आहे आपल्याला. आता बऱ्याच व्हिडिओच्या टायटलमध्ये वगैरे तुम्हाला असं दिसेल की कढईला हात न लावता साफ करा, तर ही कढई घाण झालेली असते, हात न लावता साफ करणं ते काही शक्य नाही. आता आपल्याला थोडी तरी मेहनत घ्यावीच लागणार आहे. जसं आपण रेग्युलरचे भांडे वगैरे घासतो तर कढईला जवळपास पाच मिनटं आपल्याला सगळ्या साईडने घासून घ्यायचे. तुमची जर खूप जास्त घाण झालेली असेल तर कदाचित तुम्हाला जास्त वेळही लागेल. तर कदाचित बऱ्याच जणांना असं वाटेल की हे सोल्युशन पण लावून जर कढईला घासायचंच असेल तर आम्ही अशीच घासली असती ना. पण आता ज्यांच्याकडे ही कढई आहे, जी ही रेग्युलर वापरतात, त्यांना माहितीच असेल की ही तेलकट झालेली कढई फक्त काही डिशवॉशर साबण लावून निघत नाही. आता मी कुठलंही हे व्हिडिओमध्ये स्किप केलेलं नाही आहे किंवा फास्ट फॉरवर्ड केलं नाही आहे, तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवते की किती वेळ लागला. असं तर ॲल्युमिनियमचे भांडे कढाई वापरू नये असं म्हणतात. माझ्याकडे एक स्टीलची आहे, अर्धन पॉटही आहे, पण आता ज्या गोष्टी घरी आधीच आहेत त्या तर वापरल्याच पाहिजेत. त्याला आपण फेकून नाही देऊ शकत. पण नवीन घेताना जर तुम्ही घेणार असाल तर स्टीलची घ्या किंवा अर्धन पॉट घ्या, हे मटेरियल नका घेऊ. आणि नॉनस्टिकसुद्धा जेवढं कमी वापरता येईल तेवढं कमीच वापरायला पाहिजे. तर इथे आता तुम्हाला फरक जाणवतच असेल, सुरुवातीला कढई काळपट होती, तेलकट झाली होती, तर आता बऱ्याच प्रमाणात ती स्वच्छ झाली आहे. आता बाहेरच्या साईडनी स्वच्छ करून झाल्यानंतर आतल्या साईडनी सुद्धा स्वच्छ करून घेऊयात. तर तेच सोल्युशन मी आतल्या साईडनी लावले आणि घासून घेतलं.
तर आता आतून बाहेरून दोन्ही साईडने कढई घासून झालेली आहे. तर हिला आता पाण्याने एकदा स्वच्छ धुवून घेऊयात. तर तुम्हाला दिसतच असेल की सुरुवातीला कढई कशी होती आणि आता किती स्वच्छ निघाली आहे. तर तर एक दोन वेळा ही प्रोसेस तुम्ही रिपीट केली तर कढई एकदम नव्यासारखी होईल. तुमची पण कढई घाण झाली असेल तर ही टिप वापरून तुम्ही कढई नक्की क्लीन करा आणि हा व्हिडिओ, ही टिप कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ह्या टिपमुळे तुमचा काही फायदा झाला, तुम्हाला ही टिप थोडी जरी युजफुल वाटली तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या युजफुल टिपसोबत किंवा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.